सध्याच्या राजकारणात निवडून येण्यापेक्षा पाडण्याला जास्त महत्त्व असल्याचं दिसतंय. कारण आताचा राजकीय वाद जर आपण पाहिला तर आताच्या राजकीय वादामध्ये अंतर्गत पातळीवर अतिशय टोकाच्या भूमिका पाहायला मिळत आहे आणि या अंतर्गतच जर आपण पाहिलं तर म्हणजे हे जे काही अंतर्वाद अंतर्गत वाद आहेत या वादामुळेच राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल यासारख्या पक्षांमध्ये फूट पडलेली होती. याचा थेट संबंध जो आहे तो काल पार पडलेल्या शपथविधींमध्ये पाहायला मिळतो. म्हणजे याचं कारण जर आपण पाहिलं तर प्रत्येक विभागात महायुतीची ताकद वाढवण्यापेक्षा विरोधकांचा सफाया करण्याच्या दृष्टिकोनातून मंत्रिपद देण्यात आली असल्याची चर्चा आता सगळीकडे आपल्याला ऐकायला मिळते. यामध्ये जर आपण विचार केला तर मुंबई आणि कोकण याचा जर विचार केला तर uddhav thackeray यांचा राजकीय गेम करण्यासाठी महायुतीने सात नेत्यांना मंत्री केलं असल्याची चर्चा सध्या आहे. आता हे सात मंत्री कोण आहेत, त्यांना मंत्रिमंडळात काय घेतलं आणि मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगानं त्यांचा काय आणि कसा परिणाम होईल या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. आता राज्यातल्या विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर साहजिकच महानगरपालिका निवडणुका कधी पार पडणार किंवा कधी होणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. याचा जर आपण थोडासा आढावा घेतला तर जे काही येणारी जानेवारी असणारी आहे, जानेवारीच्या बावीस तारखेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार असल्याचं बोललं जात आहे. आता सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिल्यानंतर साधारण दोन ते तीन महिन्यानंतर निवडणुकी होऊ शकतात असंही दिसतंय. अर्थात ह्यामधला जो काय काळ असणार आहे या दरम्यान पालिकेतली प्रभागाची रचना असेल, सदस्यांच्या संख्येनुसार नियोजन करणं असेल, हे सगळं झाल्यानंतरच निवडणुका घेतल्या जाऊ शकतात असंही बोललं जात आहे. त्यामुळे सध्या तरी लगेच महानगरपालिकेच्या कोणत्याही निवडणुका होणार नाही असं दिसतंय. पण आतापासूनच मोर्चे बांधणी करण्यासाठी प्रत्येक पक्ष कामाला लागलाय. त्याचाच एक भाग म्हणून कोकण आणि मुंबईतल्या सात महत्त्वाच्या नेत्यांची मंत्रिपदी वर्णी लागली असल्याचं बोलले जात आहे. आता मंत्रिमंडळात भारतीय जनता पक्षानं मुंबईतून निवडून आलेल्या आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा या दोन आमदारांना मंत्रिपद देऊन पक्षाला ताकद दिली असल्याचंही बोललं जात आहे. आता जी काही विधानसभा निवडणुका पार पडल्या होत्या त्याच्यातून मुंबईतून भारतीय जनता पक्षाचे पंधरा तर शिवसेनेचे सहा आमदार जिंकलेत. आता मुंबईचा विषय जेव्हा जेव्हा निघतो तेव्हा शिवसेनेचं नाव आपसूक तिथं घ्यावंच लागतं. म्हणजे साहजिकच या अनुषंगाने आपण विचार केला तर ज्या काही मुंबईच्या निवडणुका होणार आहे मुंबई महानगरपालिकेच्या, या निवडणुकीमध्ये महायुतीपुढे सगळ्यात मोठं जे आव्हान असणार आहे ते अर्थातच uddhav thackeray यांचंच आहे. आता uddhav thackeray यांच्या शिवसेनेची गणितं पुढे ठेवूनच शिंदे सेना आणि भारतीय जनता पक्षानं सात चेहऱ्यांना मंत्रिपदं दिली आहेत असं दिसतंय. म्हणजे अगोदर शिंदे सरकारमध्ये कोकण आणि ठाण्याचा विचार केला तर पाच, तर मुंबईमध्ये एक मंत्रिपद होतं. म्हणजे आणि त्याची जर तुलना आता जर केली म्हणजे आता फडणवीस सरकारनं ही संख्या आठवर नेली आहे. यात मुंबई आणि कोकणातील प्रत्येकी चौघांना संधी देण्यात आली असल्याचं दिसतंय. अर्थात यामध्ये स्वतः एकनाथ शिंदे आहेत, त्यामुळे ही संख्या आपण एकंदरीत पाहू शकतो. आता इथे एक ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे भारतीय जनता पक्षानं रवींद्र चव्हाण यांना वगळले, पण त्यांना वगळण्यामागे ही मुंबई महानगरपालिकेचंच गणित असल्याचं बोललं जात आहे. कारण या संदर्भात त्यांच्याकडे संघटनात्मक बांधणी करण्याच्या अनुषंगानं निर्णय घेतले जाऊ शकतात असंही पाहायला मिळतंय. राहिला विषय आपण ज्या नेत्यांवर सध्या चर्चा करतोय, सात नेत्यांवर, त्यांचा जर आपण आढावा घेतला तर या सात नेत्यांचा चर्चा करत असताना ठाणे असेल, मुंबई असेल किंवा मग कोकणचा काही पट्टा असेल, इथले जे काही महायुतीचे नेते आहेत ते अत्यंत आक्रमक असल्याचं आपल्याला दिसतंय. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे niteshrane असतील, गणेश नाईक आहेत. त्यानंतर ह्या दोघांचाही आपण जर विचार केला तर uddhav thackeray यांचे जे कट्टर विरोधक मानले जातात, म्हणजे आतापर्यंत त्यांची जर आपण वक्तव्य पाहिली तर त्यांच्या टार्गेटवर नेहमीच म्हणजे uddhav thackeray असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. सोबतच भारतीय जनता पक्षाचे आशिष शेलार असतील किंवा मग लोढा असतील, हेही उद्धव सेनेवर वारंवार बोलताना किंवा त्यांच्या विरोधात भूमिका घेताना आपल्याला दिसतात. विशेष म्हणजे हे जे दोन नेते आहेत, ह्या दोन्ही नेत्यांकडे ठाकरे यांना टक्कर देण्याच्या दृष्टिकोनातून उचित नियोजन करण्याची क्षमता असल्याचंही बोललं जात आहे. म्हणजे यांचं जे काही संघटन कौशल्य आहे किंवा जे काही त्यांची स्ट्रॅटर्जी असणार आहे ती भारतीय जनता पक्षासाठी, एकंदरीतच महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. त्यानंतर शिंदे सेनेचा जर विचार केला तर तिकडे प्रताप सरनाईक आहेत, Bharat Gogawale असतील किंवा मग योगेश कदम असतील, हेही uddhav thackeray यांच्या विरोधी वातावरण तयार करू शकणारे नेते आहेत. अर्थात या सगळ्यांकडे uddhav thackeray यांच्यापुढे अडचणी निर्माण करण्याची जबाबदारी एक प्रकारची दिली जाणार आहे असंही बोललं जात आहे. कारण मुंबईच्या निवडणुकांचा जर विचार केला तर हे आक्रमक नेते महत्त्वाची भूमिका निभावू शकतील किंवा ते निर्णायक ठरतील असे दिसतंय. म्हणूनच त्यांना ताकद देण्यासाठी त्यांना मंत्री बनवण्यात आलंय असं बोललं जात आहे. सोबतच कुलाब्याचे कुलाब्याचे जे काही आमदार आहेत आणि सध्याचे विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हेही महत्त्वाचे ठरू शकतील अशी चर्चा आहे. बाकीचेही जर आपण नावं जर तपासले, यामध्ये प्रकाश सुर्वे आहेत, चांदोलीमधून निवडून आलेले दिलीप लांडे आहेत, कुर्ला मतदारसंघातून मंगेश कुडाळकर आहेत, हेही हे जे तीन चार नावं आहेत हेही महत्त्वाची भूमिका या येणाऱ्या मुंबईतल्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये ते महत्त्वाची भूमिका निभावू शकतील असे बोललं जाते. म्हणजेच एकंदरीत ठाकरेंना राजकारणातून तडीपार करण्यासाठी ही सगळी भूमिका महायुतीने घेतलेली आहे आणि हे सात चेहरे ठाकरेंच्याच विरोधात उभे करण्याची एक भूमिका किंवा असं एक नियोजन महायुतीने घेतलेलं आहे असंही बोललं जात आहे. आता खरोखरच हे सात जे नेते आहेत, आक्रमक जे नेते आहेत, ते खरोखरच ठाकरे यांना जड जातील का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.